त्यांचा असतो. ते खाते वाटपाच्या बद्दल जाहीर करतील आणि तसं खाते वाटप सगळ्यांना दिलं जाईल.
बरीच रस्सीखेच दिसते या खाते वाटपाच्या दरम्यान.
काही नाही रस्सीखेच, काही
मुख्यमंत्री थोडेसे
मुख्यमंत्री नाराज आहेत
रस्सीखेच नाही.
नाराज आहेत.
का दादा? मुख्यमंत्री नाराज आहेत का?
अरे बाबा, अरे बाबा, त्याच्यामध्ये आपल्या एकनाथराव शिंदे साहेबांनी काय सांगितलं की जो निर्णय मोदी साहेब आणि अमित शाह साहेब घेतील तो मान्य. आम्ही तर सुरुवातीलाच त्या बाबतीमध्ये सांगितलं. आता नवीनच काय काढलं मुख्यमंत्री, आता 132 जागा त्यांच्या आहेत तर साहजिकच मुख्यमंत्री त्यांचाच होणार ना.
शिंदे साहेब जरा नाराज आहेत, गावी जाऊन राहतात जराला.
नाही
तुमची महायुतीची बैठक पोस्टपोन झाली.
सारखे जातात.
अरे नाही रे बाबा, उगीच काय, त्याच्यामध्ये बरेच दिवस प्रचारामध्ये सगळेजण त्या अडकलेले होते आणि म्हणून 2 दिवसाच्या करता शनिवार रविवार थोडीशी सुट्टी आहे. सध्या काळजीवाहू सरकारला इतकं काही काम नसतं, त्याच्यामुळे ते तिकडे गेलेले आहेत.
दादा, आपल्या पक्षाला काही काही खाते, आपल्या पक्षाला काही खाते, किती खाते, किती खाते आपल्या पक्षाला?
काय आम्ही त्याबद्दल तुम्ही काळजी करू नका. ज्यावेळेस फायनल ठरेल ना त्याचं सगळं सांगितलं जाईल. कोणाचे कोण मुख्यमंत्री, कोण 2 उपमुख्यमंत्री, कोण कॅबिनेट मंत्री, कोण राज्यमंत्री, असं सगळे राज्यमंत्री पण आम्ही यामध्ये घ्यायची चर्चेमध्ये आमचं आहे.
तुम्ही फडणवीसांच्या बसमध्ये पहिल्यांदाच बसल्यामुळं तुम्हाला झोपते
तुम्ही ठाम आहात का
कुठे आहे
माप मिळतंय असं म्हणतायत. सुरुवातीलाच तुम्ही म्हणजे त्यांना मुख्यमंत्री करावं अशी तुम्ही
कुठली बस? अरे तू कसा रे विसरतोस? मी 48 का 72 तास आम्ही दोघांनी सरकार चालवलं. पहिल्यांदाच कुठं बसलो तेव्हा दोघंच गाडी घेऊन फिरत होतो आम्ही.
आता एकनाथ शिंदेच्या ऐवजी त्यांना करावं असं म्हटल्यामुळे तुम्हाला फार सॉफ्ट कॉर्नर मिळालाय.
अरे नाही रे बाबा, मी त्यांना म्हणालो की बाबा सरकार 132 जागा आणि 4 का 5 अपक्ष, 137 जागा. 137 आकडा काही एका पक्षाचा लहान आकडा नाही. लोकशाही आपण मान्य केली पाहिजे.
दादा? तुम्ही ठाम आहात का EVM वरती? ठाम आहात का? हॅक होत नाही म्हणून जे आरोप केले जात आहेत विरोधी पक्षाकडून, त्यावर तुम्ही ठाम आहात का EVM?
नाही नाही नाही, उद्याच्याला सुप्रीम कोर्टाने जो निकाल दिल तो आपल्याला सगळ्यांना मान्यच करावा लागेल, तुमच्या माझ्या सहित सगळ्यांना. परंतु सुप्रीम कोर्टाने परवा सांगितलेलं आहे की EVMच्या बद्दल काही तक्रार करण्याचं कारण नाही, असं काहीतरी त्यांचं स्टेटमेंट आलंय असं मला ऐकण्यात आहे.
अनेक ठिकाणच्या आकडेवारी ज्या आहेत त्या मिळत्या जुळत्या नाहीत.
अरे बाबा, हे साप दादांत खोट आहे.
साताऱ्याच्या आहेत, त्याचबरोबर
हे असंच प्रत्येक निवडणुकीमध्ये काहीतरी काहीतरी क्लुप्त्या काढतात. अजून 2-4 15 एक दिवसात सगळे लोक ते विसरून जातात.
दादा, तुम्हाला मुख्यमंत्री करणार अशी चर्चा आहे. भाजपचं धक्कातंत्र आहे.
एक वर्ष तुम्हाला मुख्यमंत्री पद वगैरे असं काही,
दादा, तुम्हाला सीएम करणार आहे दादा.
हा,
एक वर्ष 5 वर्षातले एक वर्ष तुमच्याही वाटेल येईल असं
तुला आता दुसरे कुठले प्रश्न राहिले नाहीत का
तुमच्याही वाट्याला आहे.
नाही, तसं नाही, चर्चा आहे.
विचारायचे?
आम्ही आम्हाला
मी तुम्हाला सांगतो, आता सध्या अतिशय प्रचंड बहुमताचं महायुतीचं सरकार स्थापन करून ज्या ज्या काही आम्ही व्हिजन 5 वर्षाचं डोळ्यासमोर ठेवलेलं आहे त्याची अंमलबजावणी करणं याला आम्ही अग्रक्रम देणार.
दादा, तुम्हालाच करण्यात अशी चर्चा आहे दादा. एक मिनिट, एकाचा तरी प्रश्न होता ना.
शपथविधी झाल्यावर 2-3 दिवस सगळ्या आमदारांच्या शपथविधी होईल, 2 दिवसात कदाचित उरकेल.
दादा, एकनाथ शिंदेना गृहमंत्री करणार अशी पण चर्चा आहे. एवढी दादा, एवढी क्लिअर मेजॉरिटी असून
त्यांचे ते ठाम आहेत.
मला त्याच्यामध्ये माहिती नाही.
मुख्यमंत्री पदाला उशीर होतोय.
तो अधिकार राज्याच्या प्रमुखाचा असतो, राज्याचे प्रमुख त्याबद्दलचा निर्णय घेतील.
दादा, एवढी क्लिअर मेजॉरिटी
फडणवीसांचं मुख्यमंत्रीपद फायनल, फडणवीसांचं मुख्यमंत्रीपद फायनल आहे का, ठरलंय का?
दादा,
तुमची माहिती काय?
नाही, आम्ही त्यांना सांगितलं की भारतीय जनता पक्षांनी मुख्यमंत्री कोण असावा ते ठरवावं. आता भाजप त्याबद्दलचा निर्णय घेईल.
दादा, लाडकी बहिणीचे काही निकष बदललेत का? का त्याच निकषावर?
अरे अजून काळजीवाहू सरकारमध्ये कुठले निकष बदलायला निघाला बाळा?
वक्फ बोर्डाचे पैसे दादा रद्द रद्द.
त्याच्यामध्ये ते आता ती एवढी मोठी बातमी झाली ना की आचारसंहितेच्या काळामध्ये ऑर्डर कशी काढली गेली, काय काढली गेली, मी पण ती पेपरमध्ये वाचली. मी सोमवारी गेल्यावर बघेन, कारण आज शनिवार आहे ना, शनिवार रविवार सुट्टी आहे, सोमवारी मी विचारेन.
Thank you.
दादा, जे पैसे दिलेले आहेत त्याला तुम्ही परत द्यावे
अरे बाबा, मला काहीच माहिती नाही काय नक्की झालंय, कशा पद्धतीनं बजेटमध्ये तरतूद केलेली असेल तेच पैसे दिले गेले असतील, परंतु नक्की त्याच्या पाठीमागची पार्श्वभूमी काय आहे ती दुसरी इथं मंत्रालयातनं समजून घेतल्याशिवाय माझ्यासारख्यांनी बोलणं उचित नाही.
बरं, आता एक तरी बातमी द्या, कुठल्या पक्षाला किती मंत्रालय फिक्स झाले तेवढं तरी सांगा, आकडे सांगा मंत्रालय.
जर झालेच नाही तर काय आकडे सांगू?
दादा, एवढी क्लिअर मेजॉरिटी असून मुख्यमंत्री पदाला उशीर होतोय, जनतेमध्ये चुकीचा
वेळ काय लागतो?
आमच्या महायुतीचं सरकार स्थापन करायचं एवढा निर्णय झाला.
मेसेज जातोय का? दादा, आदित्य
तो घेत असताना भाजपचा मुख्यमंत्री होईल तोही निर्णय झाला. राहिलेले 2 पक्षाचे 2 उपमुख्यमंत्री होतील हाही निर्णय झाला.
दादा, उद्धव ठाकरेंना भेटणार का तुम्ही? दादा, उद्धव ठाकरेंना भेटणार आहे का?
हा,
उद्धव ठाकरेच्या यशाबद्दल अभिनंदन करणार आहे का दादा तुम्ही?
अरे 23 ला तर झालंय, 23 आणि अजून 7 दिवस पण नाही झाले.
दादा, उद्धव ठाकरेंनी काही यश मिळवले त्याच्याबद्दल तुम्ही अभिनंदन करणार आहे का?
मागच्या वेळेस सरकार स्थापन करायला किती काळ गेला आहे आठव?
दादा,
99 ला तर 1 महिना गेला होता.
दादा, उद्धव ठाकरेंचं तुम्ही अभिनंदन करणार आहात का?
कशाबद्दल
आता त्यांनी काही येणार आहेत, त्यांनी तेवढे काही जागा आल्या,
जरा वेळ येतील उद्धव ठाकरे.
हे अभिनंदन करायला काहीच हरकत नाही, मी केलेलं आहे अभिनंदन.
ठीक आहे, thank you दादा.
उद्धवजींचं पण केलं ना,
काही जागा आल्या.
जरा वेळ येतील उद्धव ठाकरे.
हे अभिनंदन करायला काहीच हरकत नाही, मी केलेलं आहे अभिनंदन.
ठीक आहे, thank you दादा.
उद्धवजींचं पण केलं ना.
हे अभिनंदन करायला काहीच हरकत नाही. मी केलेलं आहे अभिनंदन.
ठीक आहे, thank you.
उद्धवजींचं पण केलं ना. हे अभिनंदन करायला काहीच हरकत नाही. मी केलेलं आहे अभिनंदन.
ठीक आहे, thank you.
उद्धवजींचं पण केलं ना. हे अभिनंदन करायला काहीच हरकत नाही. मी केलेलं आहे अभिनंदन.
ठीक आहे, thank you.
उद्धवजींचं पण केलं ना.